यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार अगदी शिगेला पोहोचला आहे. महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक आली आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या मतदारसंघांमध्ये प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत गोव्याचे मुख्यमंत्री pramod sawantजी आहेत. सर, गोव्यामध्ये दोन जागा आहे. सर्वांचं लक्ष यासाठी गोव्याकडे आहे की पहिल्यांदा तुमच्या नेतृत्वात गोव्यामध्ये भाजपचं बहुमताचं सरकार आलेलं आहे. आत्तापर्यंत जी एक अस्थिरता असायची गोव्यामध्ये, तुमच्यामुळं ती नाहीशी झालेली आहे.
मी माझ्यामुळे म्हणणार नाही आहे, कारण माननीय मोदीजींच्यामुळे आहे. डबल इंजिनचं सरकार असल्याकारणानं विकास करणं पॉसिबल झालेलं आहे आणि त्याच कारणाने आम्हाला परत एकदा जी सत्ता मिळाली, परत एकदा जे डबल इंजिनचं सरकार आणू शकलो, ते मोदीजींच्या आशीर्वादानं, भारतीय जनता पार्टीच्या केलेल्या विकास कामानं. लोकांचा विश्वास मोदीजींच्यावरती आहे, कारण देशात एकच गॅरंटी, which is मोदीजीच गॅरंटी. आणि त्याचमुळे आम्ही परत एकदा डबल इंजिनचं सरकार 2022मध्ये परत आणलं. आणि आता मी मोठ्या हक्काने सांगेन की यावेळी गोव्याची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे. दोन्ही सीट भारतीय जनता पार्टीला 100% मिळणार.
तर ह्या ज्या दोन जागा आहेत गोव्याच्या, दोन्ही जागांविषयी तुम्ही कसा दावा करताय? म्हणजे मार्जिन म्हणा किंवा एकूणच वोटिंग पॅटर्न जो आलेला आहे, एकतर कमी मतदान सगळीकडेच झालेलं आहे.
पूर्ण देशात कमी मतदान झालेलं आहे, पण गोव्यामध्ये खूप चांगलं मतदान झालेलं आहे, which is more than 76% overall percentage of the वोटिंगची झालेली आहे दोन्ही सीटवरती. आणि उत्तर गोव्यामध्ये आमचे श्रीपाद नाईक सहाव्या वेळा परत एकदा 1 लाख प्लस मार्जिनने निवडून येतात. आणि दक्षिण गोवा ऑलवेज एक वेळा BJP, एक वेळा काँग्रेस असा राहतोय, पण या मागच्या वेळी आम्ही ती सीट लूज केली होती, यावेळी तसं होणार नाही आहे. 2014 परत एकदा रिपीट होईल. आणि साऊथ गोव्याची सीट मिसेस पल्लवी डेम्पो हिला तिकीट दिली होती, पण मोदीजींच्या वेवमुळे आणि विकास कामामुळे आम्ही ती पण सीट 60,000च्या प्लस मार्जिनने यावेळी जिंकतोय हे नक्कीच सांगेन.
भाजपनी यंदा 400 पार असा नारा दिलेला आहे, पण त्याचा एक वेगळा मेसेज अमॉंग्स the voters गेला आहे. असं विरोधकांचं म्हणणं आहे की दलित समाज असेल किंवा अल्पसंख्याक समुदाय असेल, यांच्यामध्ये संविधान हटाव असं काही भाजपच्या मनात आहे का, अशी एक शंकेची पाल चुकचुकते आहे. तर ही भीती खरंच नाहक आहे की नाही? 400 पार म्हणून तुम्ही एक आणखी सक्षम सरकार आणू पाहताय?
खरं म्हणजे यावेळी अशा पद्धतीचं वातावरण आहे की 370 कलम हटल्यानंतर आणि राम मंदिर झाल्यानंतर पूर्णतः देश हा अबकी बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार या नाऱ्यावरतीच सगळेजण मतदान करतात. आणि संविधानाच्या वरती जर संविधानाचा अपमान म्हणा, देशाचा अपमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाचा अपमान जर कोणी केला असेल, गोव्यामध्ये तो त्यांचा कॅन्डिडेट जो विरेटो फर्नांडिस, त्याने जो साऊथ गोव्यामध्ये उभा केला होता, त्याने खरा अपमान केला. आणि त्याने अपमान करत असताना म्हटलं, खरं 14 वर्ष उशिरा स्वतंत्र झालेल्या गोव्याला एकतर उशिरा स्वतंत्र व्हायला पण काँग्रेस जबाबदार आहे आणि त्यानंतर हे संविधान आमच्या डोक्यावरती मारलं गेलं असं कोकणीमध्ये स्पष्टता त्यांचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हायरल आहे, पूर्ण गोव्यातील लोकांनी बघितलेला आहे. माननीय मोदीजींनी पण त्याच्याविषयी आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला. असा संविधानाचा अपमान करणाऱ्या गोव्यातला काँग्रेस विरेटो आहे आणि उलट पक्षी राहुल गांधीने त्याला संमती दिली आहे असंही त्याने स्वतःच सांगितलेलं आहे, हे आम्ही सांगत नाही आहे. म्हणजे संविधानाचा अपमान करणारे संविधानाच्या विषयी अशा पद्धतीने संविधान वगैरे जर बदलू शकतात तर तेच बदलू शकतात. भारतीय जनता पार्टीसाठी, NDAसाठी हे संविधान चंद्रसूर्य असेपर्यंत हेच संविधान असणार हे आम्ही ठामपणे सांगू शकतो.
सर, काँग्रेसचं असं म्हणणं आहे की त्यांचा जो जाहीरनामा आहे त्याला भाजपकडे उत्तर नाही आहे आणि म्हणून मग भाजपसुद्धा काउंटर नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी काँग्रेसच्याच जाहीरनाम्यातले मुद्दे घेऊन किंवा त्यावरनं आरोप करून लोकांना भ्रमित करताय.
भाजपचा जाहीरनामा म्हणजे मोदीची गॅरंटी आहे, जो कहा वही किया. मोदीजीने 10 वर्षामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते केलेलं आहे. त्यामुळे आत्ता देशामध्ये एकच गॅरंटी चालते, which is मोदीजीच गॅरंटी. आणि आम्ही मोदीच्या गॅरंटीवरती वन नेशन वन इलेक्शन असेल, UCC असेल, 33% रिझर्वेशन असेल किंवा गरीब कल्याण असेल, या स्कीम्स 100% देणाऱ्याची गॅरंटीही देतो. काँग्रेसकडं काहीच नाही आहे. उलट पक्षी इनहेरिटन्स टॅक्स आणि हे जे मुद्दे आहेत त्यालाच खरं म्हणजे काँग्रेसने उत्तर द्यायला पाहिजे. त्यासाठीच भारतीय जनता पार्टी त्यांच्या जाहीरनाम्यावरती बोलायची गरज नाही आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये जर का बघितलं तर शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक आली आहे. महाराष्ट्रामध्ये 2 वर्षांपूर्वी जे सत्तांतर झालं, भाजपकडे 105 आमदार असताना सुद्धा स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेतलं आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं. जागा वाटपामध्ये सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेला खूप जास्त जागा सोडल्या असं भाजपच्याच काहींना वाटतंय. तर महायुतीचं हे कडबोळं जे निवडणुकीत पुन्हा उभं राहिलेलं आहे महायुती म्हणून, तुम्हाला असं वाटतं वोट ट्रान्सफरचा विचार करता खरंच इथं स्ट्राईक रेट किंवा सक्सेस रेट भाजपचा जास्त राहील?
100% जास्त राहील, कारण सगळेजण जे वोटिंग करतात या ठिकाणी ते NDAसाठी वोटिंग करतात, मोदीजीसाठी वोटिंग करतात. म्हणून महाराष्ट्रामध्ये पण मागच्या वेळीपेक्षा जास्त सीट यावेळी मिळतील ह्याची खात्री आहे. कारण आपण बघतो की परत यावेळी डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी आहे. मग ते महायुतीचं जरी असलं तर डबल इंजिनचा सरकारचा विकास लोकांना हवा आहे आणि त्यामुळेच लोक परत एकदा मोदीजींसाठी NDAसाठी वोट करणार आहेत.
सर, मी गोव्याच्या फिल्म फेस्टिवलला सलग 4 वर्ष येत आलो आहे आणि त्याचं आयोजन तुम्ही खूप चांगलं करता. म्हणजे खरंच मी इथेही अनेकांना असं सांगतो की इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल गोवा जे होतं त्याचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीनं केलं जातं. सरकारचं एक प्रोॲक्टिव्ह सपोर्ट त्याला खूप चांगला असतो आणि तो प्रोफेशनल पद्धतीनं असतो. तर पुढच्या वेळेससाठी काय, कारण तिथे आम्हाला काही उणीवा जाणवत आहेत त्या प्रत्यक्ष मी सांगेन, पण तुम्हाला काही जाणवत आहेत की आणखीन चांगलं आयोजन होईल?
पहिल्या वेळी खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमचं इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उल्लेख केला.
आणि दरवर्षी ते इनोव्हेटिव्ह पद्धतीने करण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न असतो. Ministry of Information and Broadcasting, Government of India ही सदोदित खूप चांगल्या पद्धतीने मदत करते. त्यामुळे ते अजूनही दरवर्षी नव्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने करण्याचा आमचा प्रयत्न असतो. यावेळीही ते खूप चांगल्या पद्धतीने करू एवढीच इच्छा व्यक्त करतो. Thank you.
Sir, गोव्याच्या टुरिझमविषयी मला जाणीवपूर्वक हा प्रश्न यासाठी विचारायचा आहे की गोवा म्हटलं की एका वेगळ्या पद्धतीचं टुरिझम आहे, पण तुम्ही नवे प्रयोग केलेले आहेत की गोव्याची जी इकोसिस्टीम आहे, इकॉलॉजी आहे, ती सुद्धा तेवढीच समुद्र किनाऱ्याशिवाय आणखी बघावी, यासाठी काय प्रयत्न आहे?
नव्या भारतामध्ये हा नवा गोवा आहे आणि त्यामुळेच आपण म्हणतोय की मोदीजींच्या लिडरशिपच्या खाली नवभारत निर्माण होत असेल तर नवगोवा निर्माण होत असताना स्पिरिच्युअल टुरिझम आणि वेलनेस टुरिझम ह्याला बढावा देत असताना इंटरलँड गोवा एक्सप्लोर करावा लोकांनी, यासाठी आपण गोव्यामध्ये नवीन म्हणजे टुरिस्टना आम्ही सदोदित अट्रॅक्ट करत असतो, बोलवत असतो. It is a wellness and spiritual tourism is the future of Goa.
Sir, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली. मला माहिती आहे मुंबईत तुमचा प्रचार दौरा आहे, त्यातनं तुम्ही ही मुलाखत दिली आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.